नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील सर्व लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो आणि तो तुम्हाला समजण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत, नांदेड लोकसभा मतदारसंघ. नांदेड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत नांदेड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ येतात. नांदेड जिल्ह्यात एकूणच 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं की हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये नांदेडमधील 2 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि लोहा हा एक विधानसभा मतदारसंघ लातूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि बाकी 6 जे विधानसभा मतदारसंघ आहेत नांदेड जिल्ह्यातील, हे नांदेड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. त्यामध्ये भोकर, नांदेड दक्षिण, नांदेड उत्तर, देगलूर, नायगाव आणि मुखेड हे 6 विधानसभा मतदारसंघ या नांदेड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये तिरंगी लढत झाली होती या नांदेड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत. त्यामध्ये भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर यांना 4,86,806 मते मिळाली होती आणि ते विजयी झाले होते. काँग्रेसचे अशोक चव्हाण यांना 4,46,658 मते मिळाली होती आणि वंचित बहुजन आघाडीचे यशपाल भिंगे यांना 1,66,196 मतं मिळाली होती. एकूणच या मतदारसंघावरती 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन फॅक्टर फार महत्त्वाचा ठरलेला आपल्याला दिसून येते, कारण वंचित बहुजन आघाडीचे यशपाल भिंगे यांना 1,66,196 मते मिळाली होती आणि प्रताप पाटील चिखलीकर यांचा फक्त 40,148 मताच्या फरकाने विजयी झाला होता. मग साहजिकच हे वंचित बहुजन आघाडीची मते जर आघाडीच्या उमेदवाराकडे वळाली 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये, तर नक्कीच या लोकसभा मतदारसंघाचं चित्र वेगळं आपल्याला दिसून येईल. आता या नांदेड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे 6 विधानसभा मतदारसंघ त्यांचा आपण थोडक्यात आढावा घेऊयात.
तर नांदेड <clears throat> जिल्ह्यातील भोकर विधानसभा मतदारसंघामधून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे अशोक चव्हाण हे निवडून आले होते. अशोक चव्हाण हे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पण उमेदवार होते, परंतु त्यांचा त्यामध्ये पराभव झाल्यानंतर ऑक्टोबर 2019मध्ये झालेल्या आपल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भोकर विधानसभा मतदारसंघातून त्यांचा विजय झाला होता. दक्षिण नांदेड मतदारसंघातून मोहनराव हंबर्डे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. दक्षिण उत्तरमधून बालाजी कल्याणकर हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. देगलूर विधानसभा मतदारसंघातून जितेश अंतापूरकर हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. रावसाहेब अंतापूरकर हे जितेश अंतापूरकर यांचे वडील आहेत, ते निवडून आले होते 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये, परंतु त्यांचं निधन झाल्याकारणाने जे पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांचाच मुलगा जितेश अंतापूरकर हे विजयी झाले होते. नायगाव विधानसभा मतदारसंघातून राजेश पवार हे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. त्यानंतर मुखेडमधून तुषार राठोड भाजपचे उमेदवार विजयी झालेले आपल्याला दिसून येते. आता 2019च्या निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये या 6 मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव दिसतो, तर आपल्याला इथं लक्षात येईल की 2 विधानसभा मतदारसंघावर भाजपच्या आमदाराचा प्रभाव असल्याचं दिसून येतंय आणि 3 विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचा प्रभाव आहे आणि बालाजी कल्याणकर हे शिवसेनेचे शिंदे गटामध्ये आहेत आणि ते युतीच्या बाजूने असतील, म्हणजे त्या मतदारसंघावरती देखील युतीचा प्रभाव आहे. आता या तसं बघितलं तर 3 विधानसभा मतदारसंघावर आपल्याला भाजपचा प्रभाव म्हणजेच युतीचा प्रभाव आणि 3 वरती आघाडीचा प्रभाव असल्याचा आपल्याला दिसून येते. परंतु मागे भाजपची जिल्हा ठिकाणी झालेल्या मीटिंगमध्ये तुषार राठोड जे भाजपचे आमदार आहेत मुखेड आणि जे सध्याचे खासदार आहेत प्रताप पाटील चिखलीकर यांच्यामध्ये कुठेतरी थोडासा वाद असल्याचं आपल्याला दिसून येते. त्याचा नक्कीच फटका भाजपला बसेल. आणि महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे वंचित, आपण मागाशी बघितलं यशपाल भिंगे यांनी फार मोठ्या प्रमाणावरती मतं घेतली होती 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. जर वंचित आघाडीबरोबर असेल तर नक्कीच या मतदारसंघातून आपल्याला 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वेगळं बघायला मिळेल आणि नक्कीच त्यावरून या नांदेड लोकसभा मतदारसंघाचा खासदार आपल्याला निवडून आलेला दिसेल. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.